माँ नर्मदा की सुंदर आरती, रात्रि का समय, अति सुंदर दृश्य माँ नर्मदा. नर्मदे हर मित्रांनो, गोमुख घाटावर आलेलो आहे. आज 1 डिसेंबर, ग्यारस आहे. आज मी परिक्रमा उचलणार आहे. परिक्रमेचा पहिला दिवस सुरू होणार आहे आणि इथं संकल्प पूजा होणार आहे आमची आणि इथून परिक्रमा उचलणार आहे. नर्मदे हर. नर्मदे हर मित्रों, ये है मुकेश भैया और हमारे निखिल भैया.
नर्मदे
ये देखो, इतनी अच्छी सेवा दे रहे हैं नर्मदा परिक्रमा वासियों को. छोटी सी बढ़िया एकदम गाड़ी पर आए हैं भैया और छाछ है, ग्यारस के खिचड़ी उपवास की, जाम फल है, चाहे जितना लो, कोई उसमें रोका ही नहीं है.
जाम.
इतना बढ़िया सेवा है और हमारे सब नर्मदा परिक्रमा वासी बैठे हुए हैं.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. आज का मुक्काम यही, आसन लगाऊंगा, रात को विश्राम. ये मैया के तट, नर्मदे हर. राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोल तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय, कृष्ण भगवान की जय, शंभो शिव महादेव. नर्मदे नर्मदे
हर. हर, नर्मदे हर.
हर मातृगंगे हर. ओम.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज 1 डिसेंबर 2025. आम्ही गजानन आश्रममधून गोमुख घाटाकडे जाणार आहे. सकाळी आम्ही तिथं चोटी केलेली आहे, म्हणजे मुंडन म्हणतात त्यांना. त्याच्यानंतर संकल्प विधी करून आम्ही ओंकारेश्वर ते मोरटक्का ह्या हायवेनी आम्ही मोरटक्का इथे पोहोचलेलो आहे. मधात काल ग्यारस असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी आम्हाला उपासाचे बालभोग आणि भोजन प्रसादी मिळालेले आहे. अति सुंदर व्यवस्था आहे सगळीकडे. भरपूर आश्रम आहेत, काहीही चिंता करण्याचं कारण नाही आहे. त्याच्यानंतर शेवटी आम्ही मुक्कामासाठी वृंदावन खेडीघाटमध्ये एक आश्रम आहे, वृंदावन आश्रम म्हणून. फार सुंदर मैयाच्या एकदम किनाऱ्यावर वसलेलं हे आश्रम आहे. संध्याकाळी आम्ही तिथे मैयाच्या किनारीच घाटावर पूजाविधी करून वगैरे आंघोळ करून मैयाचं पूर्ण आरती वगैरे केलेली आहे आणि मुक्कामासाठी वृंदावन धाम खेडीघाट येथे थांबलेलो आहे. नर्मदे हर.